आज आपण महाराष्ट्राच्या विकासाच्या दृष्टिकोनातून महत्त्वाच्या अशा ऐतिहासिक निर्णयाची चर्चा करणार आहोत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं स्वप्न आणि दूरदृष्टी असलेल्या शक्तीपीठ महामार्गाला राज्य मंत्रिमंडळानं मंजुरी दिली आहे. हा शक्तीपीठ महामार्ग राज्यातील तीर्थक्षेत्रांना जोडणारा तर आहेच, शिवाय देशातील सर्वात मोठा महामार्गही ठरणार आहे. चला पाहूयात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या स्वप्नवत प्रकल्प असलेल्या शक्तीपीठ महामार्गाची काही खास वैशिष्ट्य. नमस्कार, मी प्राची शिरकर, आपण पाहत आहात PrahaarNews Live. समजा तुमचा 18 तासांचा प्रवास अवघ्या 8 तासांवर आला तर तुम्ही उंच भरारी घ्याल, वाह खूपच छान असं म्हणाल. हाच 8 तासांचा स्वप्नवत प्रवास आता काही वर्षानंतर पूर्ण होईल. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या मंत्रिमंडळानं शक्तीपीठ महामार्गाला मंजुरी दिली आहे. त्यामुळे वर्धा जिल्ह्यातून सुरू होणारा शक्तीपीठ महामार्ग हा आता पात्रादेवी अर्थात महाराष्ट्र गोव्याच्या सीमेरेषेपर्यंत तयार केला जाणार आहे. 802 किलोमीटर लांबीचा हा महामार्ग असणार आहे. shaktipeeth mahamarg महालक्ष्मी, तुळजाभवानी आणि पात्रादेवी या 3.5 शक्तिपीठांना जोडणारा आहे. तसंच मराठीचे आद्यकवी अंबेजोगाई स्थित मुकुंदराज स्वामी, जोगाई देवी, औंढा नागनाथ आणि परळी वैजनाथ येथील ज्योतिर्लिंग, महाराष्ट्राचं आराध्य दैवत असलेल्या पंढरपूर येथील श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर यासह कारंजा लाड, अक्कलकोट, गाणगापूर, नरसोबाची वाडी, औदुंबर ही धार्मिक स्थळं जोडली जाणार आहेत. त्यामुळे 18 तीर्थक्षेत्रांना जोडणारा हा शक्तीपीठ महामार्ग भाविकांसाठी वरदान ठरणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शक्तीपीठ महामार्गाला गती दिली. त्यांची दूरदृष्टी महाराष्ट्राच्या प्रगतीसाठी मौलाचा दगड ठरणार आहे. मंत्रिमंडळानं या प्रकल्पाला 20,000 कोटींची मंजुरी दिली आहे. यापूर्वी मुंबई, नागपूर आणि उत्तर प्रदेशातील प्रयाग एक्सप्रेस हे देशातील सर्वात मोठे महामार्ग म्हणून ओळखले जात होते. मात्र आता शक्तीपीठ महामार्ग त्यापेक्षा मोठा असेल. 18 ते 20 तासांचा प्रवास फक्त 8 ते 10 तासात पूर्ण होईल, ज्यामुळे पर्यटन आणि प्रादेशिक विकासाला चालना मिळेल. मुख्यमंत्री फडणवीस यांचा हा निर्णय महाराष्ट्राला नवीन उंचीवर नेणारा आहे. हा महामार्ग 12 जिल्ह्यांना जोडणारा आहे. वर्धा, यवतमाळ, हिंगोली, नांदेड, परभणी, बीड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर आणि सिंधुदुर्ग हे जिल्हे जोडले जाणार आहेत. त्यामुळे प्रवासही सुखकर होणार आहे. शक्तीपीठ नावामागे भाविकांचा विश्वास आणि सांस्कृतिक वारसा जोपासण्याचा उद्देश आहे. याशिवाय स्थानिक अर्थव्यवस्थेला बळकटी देणारा आणि रोजगार निर्मिती करणाराही आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी प्रकल्पाला गती देऊन महाराष्ट्राचा अभिमान वाढवलाय. मुख्यमंत्री फडणवीस यांची दूरदृष्टी आणि ठाम संकल्पामुळे शक्तीपीठ महामार्ग हा वेगळा अध्याय ठरणार आहे. 20,000 कोटींचा हा प्रकल्प राज्याला आर्थिक आणि सांस्कृतिक दृष्ट्या समृद्ध करणारा आहे. तुम्हाला काय वाटतं हे कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी PrahaarNews Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.